कुठं चालली हिरोईन?
चालली बेना खाणायला.
जेवली का?
लागण लागण करायची माहित नाही का?
नीट कर लागत नाही तर समजी तुटा होईना आमचा ऊस.
हा, तुमचा ऊस काय माझा आहे का नाही का?
हा.
तुमचंच आहे सगळं.
नवऱ्याला जेवण फिवण करून आली नाही?
मग मग स्वयंपाक केलाय, मटण केलंय, मटण करून आली.
हा. हा.
हा. चला मग आता पटाक दिवशी चला बाई, तिथे बेना खाण्याचा वाट बघत बसला असते ना पप्पा, कधी ती कधी नाही.
मला आज कुठं जायचं माहिती आहे?
हम्म.
फिरायला जाणार आहे मी.
तुम्हाला तेवढंच काम आहे, दुसरं काय काम आहे का?
हा. मग
<coughs> फवारायला जायचं होतं, काय झालं फवारायला?
खोकला लागलाय तुला?
मग
दवाखान्यात नेऊ का?
पळत नाही चांगली आता, कुठं सुद्धा थांबणार नाही.
कशी आहे वाटपीट माग?
चांगली चांगली.
हा. हा. खाताना मजा वाटते, काम करू वाटत नाही ते, हा ना.
हा, आता तुम्हीच करणार आहे तिथं पटापटा लेकराला घेऊन.
लेकरा आणला त्याला हा पांघराला ही.
मग दिसत नाही हे काय हातरायला इथं मागं लेकरू आहे बघा.
हा. कशी बसली? <laughs> काय आहे ती?
टिकटॉकची पेन आहे.
जाऊ द्या, गाडी पण चालू आहे ना आज.
जा चला, जा तुम्ही, तुम्ही जावा एकटं.
जाऊ. चालू जाते तो.
जाती.
ते सासू आहे गेली मोर.
जाऊ दे सासू.
बघ कशी बोली ना आता, गेले गेले वाटा वाटा करीन तुला समजे.
हं. मग
हा, आली निवांत खाऊन पिऊन आली हा ना.
मग खायचं नाही काय पोटाला?
हम्म.
चला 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 पटदिशी.
उपास पिपास धरत आहे जरा.
कशाचा उपास आहे ती?
नवऱ्याचा.
नवऱ्याचा कसला उपास पकडायचा अजून सकाळपासून?
हम्म.
चला चला.
सासून बघ बेन तयार किती केलंय.
केलंय की मग.
हा, कामाचे.
तिकडं मामा कधी आलता माहित आहे तुम्हाला?
हा, तू बस.
सकाळी 6ला घरातनं बाहेर निघलं तर तवा एवढं पेन झालंय. सासू आता आली टुरू टुरू करत, माहित आहे तुम्हाला?
<laughs> दम देऊन आली आहे तुला.
मग काय तर आम्हाला म्हणल्या राहू द्या म्हणल्या, बसा म्हणल्या घरी तुम्ही, आमच्या आम्ही जातो म्हणल्या.
हा.
हा
कामाची आहे सासू अगं.
मग बघा हे कसं चालू केलंय बघा.
ए आय, सून आली कामाची तुझी.
लोपडी तुझा तिकडं पिटीत घालून.
हा. पिटीत.
हं.
हा, पिटीत दम भरिंगी.
बरं आपडी काय करू आपण दुसरं?
दुसरी <laughs> करू द्या दुसरी.
करा करा करा.
हा.
आपल्याला काय बंद नाही काय?
बघ तर की मग दुसरी.
बघायला नाही का लगेच आता वाटेला पडले त्या लोकांचे लेकर.
हम्म. उरका जरा, दिवसा बरोबर होऊ द्या. अगं माया करती सुनाची कधी कधी आणि एकदमच अशा बोलती का काम करा का नाही केल्यावर तशी बोलते.
बोलायला लागतं. मग काय काम केलं तर दाम आहे, खायचं काय मग?
रानात तर रानात तर सोनं घालून येत जाऊन मुलकाच्या गळ्यात सोनं, कान ती तुटीन नेतेली चोरून कोणतं.
होय, कान तुटायला काय शेणा मेनाच आहे काय?
शेणा मेना नाही, नेतेली चोरून कोणतं तुझं कान कापून.
नेऊ दे, नेलं तर परत करायचं अजून.
हा. सुन बघ हाय अशी झाली तिला पण हाय, पण ती बघ की तू कोणतं चोरून नेन म्हणून तशी झाली.
चोरून यायपाशी काय काय नटून काम करायची ती काय इथं?
नटून जेवण तर आली आहे ग.
कशाला येते जीवन टोपलं भरून ठेवलंय तुम्हाला खायला, खावा.
अगं तुझा नवरा तर कधी पाट येऊन बसला, त्याला जेवण नाही ना पाणी नाही. हो.
चहा सुद्धा नाही.
परपंच येते हा ना.
लेकाचा परपंच करायचा आहे.
हा.
लेकाला नको, लेकासाठीच करायचं आहे.
हाय आम्हाला हाय समज.
हम्म.
आईने मिळवून ठेवले गावभर.
खरं काय?
हा, पैसाच पैसा आहे, पैसाच पैसा आहे ऐका.
आयत्या पिठावर गुट्या वाढायच्या त्या का आता नुसत्या? हा, जरा खामगाळा घ्या रे जरा.
हा. मग
पटा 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 पडू द्या खाली असा.
बारक्यापणापासून काम करून घेतले.
पटा पटा पटा.
बारक्यापणापासून काम करले ती आम्ही.
होय.
केली नाही ती काय? होय म्हणते. अगं, कळत नव्हतं तेव्हापासून काम करतो.
बारकापणी कपडे घ्यायचे म्हणल्यावर आता कशा करत होत्या हो तुम्हाला?
गालगुचके घ्यायचे कपडे घेताना.
हा, मग अजून?
हा.
बाप लय शहाणा होता काय त्या टायमाला तुझा बाप?
म्हणायची बारक्यापणी कपडे घे म्हणलं ना, अशी गालगुचके घ्यायची आणि मारायची.
हा.
मला ताप देऊ ना म्हणायचे, बाप सोडून माया मागं लागताय म्हणायचे.
हा.
तेव्हा गरिबी होती.
हा, आता कसं झालंय?
आता मस्त चांगला आहे की.
हा.
हा.
तिकडे बघा बाप कसं बेना खाऊन.